यामुळे पेणचे गणपती फेमस आहेत.
फेमस आहे, बरोबर.
हां,
आणि ॲडव्हान्स आपल्याला 1000 रुपये पे करायचे.
1000 रुपये पे करायचे.
हे दागिने जे आहे हे खरोखरचं पेंडंट आहे का?
हां हां, खरोखर आहे, मेटल हे आहे, पेंडंट आहे.
हां हां हां.
डिलिव्हरी चार्जेस म्हणजे पनवेलच्या बाहेर असेल तर 100 रुपये लागतील.
हां,
30% तरी वाढ झालेली आहे मूर्त्यांमध्ये.
येस. म्हणजे तुम्हाला जसं वाटत असेल की गणपती खूप महाग झाले आहेत, तर ते त्याच्यानुसार म्हणजे POPची प्राइजेस, गव्हर्नमेंटचे चार्जेस, यानुसार गणपतीचे प्राइजेस आहेत त्या 30% वाढलेले आहेत.
हे बुक झालेलं आहे का?
हो, बुक झालेले आहेत.
हां हां हां.
प्लॅस्टिकचे डायमंड आहे, काचेचे डायमंड आहे, त्यामुळे कसं मूर्ती उठून दिसते आणि चमकतात ते डायमंड.
मग
सुबकता आणि एक सुंदरपणा तो उठून दिसतो.
मोठं दिसतो कला आहे.
हीच ते गणपतीची कला आहे.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत अगस्त्य कला केंद्र, अगस्त्य आर्ट्समध्ये, जे आहे R3 Kolli, Karanjade, Panvel. ह्याचा जो पत्ता आहे तो आहे लक्ष्मीनारायण मंदिरासमोर. हा जो शॉप आहे तो देवकी सदन या बिल्डिंगमध्ये आहे. आणि आता आपण त्याच्या हे जे गणपती आहेत ते आहेत मूळचे पेणचे, जे पेणचे जगप्रसिद्ध गणपती जे आहेत ते आपल्याला आता R3 पनवेलमध्ये मिळणार आहेत, करंजाडेमध्ये. तर आपण त्या शॉपला भेट देऊया आणि तिथल्या त्या दादाला भेटूया आणि आपण नक्की त्याच्या प्राइजेस काय आहे, 1.5 फूट गणपती कसा मिळणार आहे, 2 फूट गणपती कसा मिळणार आहे आणि कोणकोणत्या प्रकारचे गणपती आहेत ते आपण जाणून घेऊया. चला तर मित्रांनो, आपण अगस्त्य आर्ट्सचे जे ओनर आहेत, मालक आहेत, त्यांना आज भेटूया आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांनी कधी चालू केलं आहे आणि काय रेट्स असणार आहेत गणपतीचे, म्हणजे फुटाप्रमाणे आहेत की काय, कोणत्या डिझाईन वेगळ्या असतील त्याप्रमाणे रेट असणार आहेत, ते आपण त्यांना विचारूया. दादा, तुमचं नाव?
नमस्कार, मी अभिषेक तांडेल, अगस्त्य आर्ट्सचा ओनर. आपलं पेण अगस्त्य आर्ट्समध्ये स्वागत आहे. आमच्या मूर्त्यांची किंमत 3000पासून चालू आहे. साधारण 3000 म्हणजे साध्यातल्या साध्या, आणि लास्ट रेंज हे 7500पर्यंत आहे.
7.5.
7500.
किती फुटाचे आहेत म्हणजे?
1.5 फुटापासून चालू आहेत, 1 फुटापासून चालू आहेत, 1.5 फुटाचं आहे आणि 2 2.25 फुटापर्यंत.
14 फुटापर्यंत. ओके. तर तुम्हाला आता जर गणपती बुकिंग करायचं असेल तर ही व्हिडिओ पूर्ण बघा. जे गणपती तुम्हाला आवडतील त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढा आणि आपण त्याचा या दादांचा व्हॉट्सअप नंबर देणार आहोत. त्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही ती मूर्तीची फोटो दादाला सेंड करा, त्यानंतर त्यांचं डिस्कशन करा आणि दादा तुम्हाला प्राईस सांगतील आणि तुम्हाला डिलिव्हरी तुमच्या घरपोच मिळून जाईल. त्यामध्ये जे काय व्हरायटी असेल किंवा या प्राइजेस कशा आहेत त्या.
म्हणजे प्रत्येकाची वेगवेगळे आहे, जसं आर्टनुसार, म्हणजे काही डायमंड आहेत, फक्त कपडा लावलेला आहे, त्यानुसार वेगवेगळ्या प्राईज
हां हां, ओके. चल मग आपण एक एक बघून घेऊया, मग ते आपण आपल्याला प्राईसनुसार कळेलच.
आहे. ही मूर्ती आहे 1 फुटाची, ही आहे 2000पासून चालू.
या बालगणेशमध्ये तुम्ही काय अट्रॅक्टिव्ह केलेले आहेत?
बघा आता हे कसं आहे, आर्टिफिशियल केसं लावलेली आहेत, त्याच्यानुसार डायमंड आहेत, वेगवेगळ्या आहेत.
ओके. हां.
म्हणजे कलाकृती अशी बघण्यासारखी आहे ती, असं बघितल्या बघितल्या आवडण्यासारखी कलाकृती आहे ती.
होणार. आणि मग डोळ्यामध्ये काहीतरी खास असं दिसतं स्पेशल?
हां, स्पेशल म्हणजे ती आखणी असते ना, त्याच्यावरच मूर्त्यांची खूप डिमांड असते.
म्हणजे लेन्स नाही ना ती?
नाही नाही, लेन्स नाही, ते कलर, हां ते कलर वापरणं आणि कलर ती मॅच करणं किंवा कलर त्याला देणं हीच ती गणपतीची कला आहे.
अच्छा, म्हणून लेन्ससारखं वाटतं. अच्छा. हं. हां. कला आहे. ओके. हां.
आणि हे
ते फेमस आहे.
ह्यामुळे पेणचे गणपती फेमस आहेत. हां, आणि ही आहे बाळ गणेश दुसरी नारळावर.
बरोबर.
याच्यामध्ये पण आर्टिफिशियल हे आहेत, केस आहेत, प्लस धोतर लावलेलं आहे, पितांबर लावलेलं आहे.
एकदम.
वेगवेगळ्या डिझाईनचे पितांबर आहेत, प्रत्येकाची पोझिशन वेगळी आहे, त्यांचे डायमंड वर्क आणि त्यानुसार मॅचिंग करणं हे वेगवेगळं आहे. त्यामुळे मूर्त्यांची सुबकता आणि एक सुंदरपणा तो उठून दिसतो.
हं. मोठं दिसतं, बरोबर.
ही आहे दुसरी, त्याच टाईपमध्ये पितांबर दुसरा, म्हणजे दुसरा हे केलेलं Velvet colour.
वेल्वेट पितांबर. हं.
आणि डायमंड्सचा वापर केलेला
आणि
हां, डायमंड ह्याच्यामध्ये प्रकार असतात, म्हणजे दोन वेगवेगळे प्रकार असतात.
आहे.
एक प्लास्टिक डायमंड असतात आणि काचेचे असतात.
अच्छा.
आम्ही हे सर्व हे ह्याच्यामध्ये प्लास्टिकचे डायमंड आहे, काचेचे डायमंड वापरतो. त्यामुळे कसं मूर्ती उठून दिसते आणि चमकतात ते डायमंड.
हं. चमक, बरोबर.
बरोबर. ह्याच्यामध्ये वेगळे पण दिसते. ही 1.5 फुटाची मूर्ती आहे ना?
हो, 1.5 फुटाची मूर्ती,
आणि त्याच्यानंतर आहे ह्याच्यामध्ये आता मुकुट जो आहे तो सिल्वर कलरचा आहे.
सिल्वर कलरचा आहे,
हं.
इथे आपल्याला गोल्डन कलरचा दिसतो.
गोल्डन कलर. आणि पोझिशन पण बैठी आहे, सोफ्यावर बसलेली आहे.
बरोबर. तर ह्यामध्ये तुम्ही पितांबर बघाल, कपड्याची क्वालिटी आहे ना ती वेगळी. इथे एक वेल्वेटचा कपडा आहे आणि इथे जो आहे तो थोडासा टेक्स्चर वेगळा आहे, डिझाईनचा कपडा आहे आणि फ्रील लावलेली आहे. आणि प्रत्येक गणपतीचे तुम्ही दागिने बघाल, त्याला जे लावलेले कुंदन आहेत, मोती आहेत, त्याची क्वालिटी बघाल, एकदम सुंदर अशी क्वालिटी आहे.
ही एक दुसरी मूर्ती आहे, ह्याच्यामध्ये पितांबर आहे, कपड्याचंच आहे, पण ह्याचे वेगळी पद्धत आहे, पोझिशन वेगळी आहे, बसण्याची पद्धत वेगळी आहे, त्याच्यामुळे दागिन्यांचे हे वेगळे आहेत, कलाकृती वेगळी आहे.
हां. म्हणजे पिंक डायमंड वापर.
पिंक डायमंड आहे, त्यानुसार मॅचनुसार पितांबर लावलेला आहे त्यांना.
हं.
हा पितांबरचा कपडा खूप सुंदर आहे. कपड्याची क्वालिटी जी आहे ती बघाल तुम्ही, छान एकदम. आणि हे बुक झालेलं आहे का?
हो, बुक झालेले आहेत.
हां हां हां. ह्या बाप्पाची मूर्ती बघाल की आपण पूर्वीपासून अशीच मूर्ती वापरत आलोय, तर आपण विचारूया की ह्याला कुंदन वगैरे लावता येईल का?
आता तुम्हाला डायमंड वर्क, ज्वेलरी वर्क काय करायची असेल त्याच्यावर तर करून देऊ शकतो.
अच्छा, हां हां. म्हणजे ज्वेलरी करायची असेल तर आत्ता पण तुम्ही करून देऊ
मग
हां, करू शकतो, पण
शकता.
हं.
कस्टमर जसं आता काही काहींना आवडते ज्वेलरीवाली, काही काहींना नाही आवडत,
बरोबर.
अच्छा, बरोबर.
साधी, हां, साधी सिंपल आपल्याला पहिल्यापासून आपण साधी सिंपलच मूर्ती
त्यानुसार करून देऊ.
मग ही 1.5 फुटाची याची प्राईस किती आहे मग?
घेऊन आलेलो.
ह्याची प्राईज आहे 3800.
3800.
अच्छा.
आणि एक दगडूशेठ हलवाई आहे 1 फुटाची,
हां.
हुबेहूब दिसणारी दगडूशेठ हलवाईची मूर्ती आणि तुम्ही बघाल की ह्या पाटाला त्यांनी फ्रील लावलेली आहे, कपड्याची फ्रील आहे आणि खूप सुंदर अशी मूर्ती आहे. पितांबर, पिवळं पितांबर जे आहे ते आहे आणि ह्याला जी डिझाईन काढलेली आहे हुबेहूब सुंदर एकदम मस्त दगडूशेठ हलवाईची मूर्ती.
कृष्ण आहे, कृष्णाचं रूप आहे. यामध्ये पण जे कपडा लावला आहे ते वेगळं आहे, म्हणजे असतं ना ते डायमंड वर्क वगैरे असतं ते वेगळं वेगळं आहे याची.
बरोबर. हां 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 कपड्याची क्वालिटी वेगळी आहे. आणि हे दागिने जे आहे हे खरोखरचं पेंडंट आहे का?
हां हां, खरोखर आहे, मेटल हे पेंडंट आहे,
हां हां हां. रिअल पेंडंट लावलेला आहे आणि हातात कडे बघा, आणि सगळं ते पण प्युअर डायमंडचे आहेत आणि काचेचे डायमंड्स वापरले जातात.
आणि सगळं डायमंड वर्क आहे.
तर खूप सुंदर आणि फेटा तर एकदम युनिक आहे हा फेटा.
डबल कोर असते ना ते आपले, हां डबल.
डबल कोर. अच्छा.
इथे गणपती बाप्पाची फक्त मूर्तीच सजवलेली नाहीये, तर गणपती बाप्पाचा पाट पण मस्त सजवलेला आहे, मस्त कपडा टाकलेला आहे आणि त्या पाटामुळेच बाप्पाची मूर्ती खुलून दिसत आहे.
दुसरी मूर्ती आहे साधी आणि ॲट्रॅक्टिव्ह दिसणारी, जास्त जास्त वर्क नाही काही त्याला, त्यामुळे अशी आणि अशी मूर्ती एकदम साध्या मूर्ती असतात त्यांना खूप चांगलं हे असतं, मागणी असते, कारण की
मागणी.
मागण्याचं.
हां
आता ही किती फुटाची आहे?
ह्या 2 फुटाच्या आहे, ह्या इथून 2 फुटाच्या चालू होत्या.
2. अच्छा, बालकृष्णापासून 2 फूट चालू होणार.
हां, 2 फुटाचं चालू होतं.
हां हां हां. 2 फुटाची मग अशी किंमत काय, प्राइस काय आहे?
ह्याची 5,500 आहे, ह्याची पण 5,500 आहे, ह्याची 7,500 आहे.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म. अच्छा, हां.
ह्याचा कलर कॉन्ट्रास्ट आणि डायमंड वर्क वेगळं आहे.
वेगळं. हां.
ह्या बाप्पाची मूर्ती बघा, त्याचं जे पीतांबर आहे कलर लावलेला आहे पण थोडी वेगळी एक शाईन आहे, तुम्हाला दिसेल शाईन व्हाईट कलर आहे, असं वाटतं की कपडाच लावलेला आहे पण तो कपडा नाहीये, कलरचा वापर केलेला आहे. आणि ह्या बाप्पाचे डायमंड्स बघा, म्हणजे जसा शेल्याचा काठ आहे तसे डायमंड्स आहेत आणि खूप सुंदर डायमंड्स आहेत. हे वेगळ्या प्रकारचे डायमंड्स बाप्पाला वापरलेले आहेत आणि इतकं सुंदर रूप बाप्पाचं दिसतंय, छान असं मुकुट आणि डायमंड्स चमकणारे, खूप सुंदर रूप बाप्पाचं. तर तुम्ही लवकरात लवकर ऑर्डर करा हीच इच्छा.
आमच्या कारखान्याची ख्याती ही आहे की डोळे ॲट्रॅक्टिव्ह आहेत आणि ते जसे बोलके डोळे असतात तसं.
बोलके डोळे. हां.
तसे आहे, बरोबर.
हां,
आता पुढचा.
पुढचं आहे साधारण असं कोचवरच आहे तो पण, त्याचे पण सर्व कपडा लावलेला आहे, पितांबर लावलेला आहे आणि ज्वेलरी केलेली आहे सर्व.
अगस्त्य कला केंद्राची खासियत अशी आहे की प्रत्येक बाप्पाचा जो मुकुट आहे, ज्वेलरी आहे, त्याचं निरीक्षण करा. ही ज्वेलरी बघाल तुम्ही, पूर्ण मेटलची ज्वेलरी आहे.
एक आहे कृष्णमूर्ती, कृष्ण बैठकीमध्ये, ही पण साधारण फक्त त्याला डायमंड्स वर्क केलेलं आहे, बाकी नॉर्मल मूर्ती आहे, कलर आहे.
कलर.
हां हां.
नाही, 2.25 फुटा.
2.25 फुटाची मूर्ती आहे आणि ह्याचं कलर कॉम्बिनेशन पिंकमध्ये आहे. मस्त डायमंड्स आहेत पिंकमध्ये, शेला पिंकमध्ये, धोतर पिंकमध्ये, सुंदर अप्रतिम.
टाईपमध्ये 1.5 फुटाची आहे दुसरी.
हाच बाजूचा गणपती बाप्पा आहे गुलाबी कलरचा, तशीच बसण्याची पोझिशन आहे, फक्त छोटी मूर्ती आहे आणि ह्याच्यामध्ये पिवळ्या कलरचं धोतर, पिवळ्या कलरचा शेला आणि डायमंड्स बघा की येल्लोइश शेडवाले डायमंड्स आहेत. खूप सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती. फक्त तुम्हाला ही गणपती बाप्पाची मूर्ती छोटी भेटेल, जी गुलाबी कलरची होती ती मोठी होती.
2 फुटाची.
तर ही आहे बैठी बसलेली गणपती बाप्पाची मूर्ती. खूप सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती आहे. फेटा आहे आणि ह्याला मस्त पांढऱ्या कलरचं पीस लावलेला आहे. गणपती बाप्पाचं जे रूप आहे ते खुलून दिसत आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला अजून गणपती बाप्पाची मूर्ती दाखवते. तुम्हाला एखादी गणपती बाप्पाची मूर्ती आवडली तर तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट काढून मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दादांचा नंबर देते, तर त्यावर तुम्ही तो स्क्रीनशॉट काढलेला फोटो आहे तो व्हॉट्सॲप करा, तुम्हाला सगळी डिटेल मिळून जाणार ते की किती रुपयाची मूर्ती आहे आणि किती फूट आहे. आणि तुम्ही पनवेलच्या बाहेर राहत असणार तर तुम्हाला 100 रुपये, फक्त 100 रुपये डिलिव्हरी चार्जेस आहे. तुम्हाला थेट गणपती बाप्पा तुमच्या घरात मिळणार, ते पण एकदम सुखरूपपणे. आणि प्रत्येक गणपती बाप्पाच्या बसण्याची पद्धत बघा, इथे गणपती बाप्पा आहे तो गायीवर बसलेला आहे. खूप सुंदर असं गणपती बाप्पा आहे. आणि इथे प्रत्येक गणपती बाप्पाची मूर्ती जी आहे त्याची बसण्याची पद्धत जी आहे ती सेम नाही आहे, थोडीशी वेगळी आहे. ह्या गणपती बाप्पाची मूर्ती बघा, मस्त पायावर पाय ठेवून बसलेले आहेत, कोचला लोडला असं टेकून आरामशीर. आणि ह्याचं जे धोतर आहे त्याची पद्धत बघा नेसण्याची, खूप सुंदर अशी धोतर नेसवलेलं आहे. आणि मी तुम्हाला ह्या बाप्पाच्या मूर्तीमध्ये हातातले कडे दाखवते. इथे बघाल की खरोखरच बांगडी घातली असं वाटते आणि मस्त नेकलेसला कुंदन लावलेले आहेत. छान अशी बाप्पाची मूर्ती, सगळ्यात सुंदर अशी बाप्पाची मूर्ती मला ही वाटली. खूप सुंदर मुकुटला ते जे हिरे आहेत ते शाईन करतात. अजून एक सुंदर बाप्पाची मूर्ती दाखवते. सगळेच बाप्पा सुंदर आहेत पण मन मोहून टाकणारे मूर्ती जे आहेत ते ह्या दोनच आहेत. हा आहे बाप्पा, खूप छान लाल कलरचं कॉम्बिनेशन आहे, लाल कलर आणि सोनेरी कलर. खूप सुंदर बाप्पाची मूर्ती तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. आणि लवकरात लवकर बुक करा तर तुम्हाला हे गणपती बाप्पा तुमच्या घरपोच मिळणार आहेत. आणि फक्त 500 ते 1000 रुपयेच तुम्हाला पे करायचे आहेत बुकिंगसाठी. जशी मूर्तीची किती फीट उंच आहे त्यानुसार तुम्हाला चार्जेस पे करायला लागणार आहे. प्रत्येक बाप्पाची बसण्याची पद्धत झालीच, पण प्रत्येक बाप्पाचं जे धोतर आहे ते पण बघा, म्हणजे कलर काम केलेलं धोतर पण बघाल आणि जो कपड्याचं धोतर आहे ते पण बघाल. कपड्याची क्वालिटी मी तुम्हाला दाखवते. ह्या गणपती बाप्पाच्या कपड्याची क्वालिटी आहे ती बघा की वेल्वेटचा कपडा आहे, थोडीशी शाईन आहे, चकाकी आहे आणि खूप सुंदर असं ते बाप्पाला नेसवण्यात आलेलं आहे. म्हणजे ह्या बाप्पाच्या मूर्ती जे घडवतात ना त्यांना दाद दिली पाहिजे. आणि खरंच हे पेणचे बाप्पा आहेत ते एकदम हुबेहूब, म्हणजे त्यांचे डोळे बघाल की एकदम रिअल डोळे असे वाटतात. म्हणजे आपल्या घरात अशी एक मूर्ती नक्कीच असावी. तर तुम्ही लवकरात लवकर बुक करा. इथे हा कलर बघा, पितांबरचा कलर जो आहे, धोतरचा कलर जो आहे तो बघा की जे कलर काम केलेलं आहे ना तेच युनिक आहे, खूप सुंदर. अजून एक बाप्पाची मूर्ती बाजूला दाखवते. छोटासाच बाप्पा आहे पण किती सुंदर बाप्पा आहे. ह्याला डायमंड्स वर्क आणि मस्त असं वाटतं की तो बाप्पा आपल्यासोबत बोलतोय, हसतोय. अशी मूर्ती आपल्या घरात असेल तर मस्त 5 दिवस तर एकदम प्रसन्न जातील. आणि
सामान घ्यायला
ह्या बाप्पाची मूर्ती बघा, खूप छान असं धोतर आहे आणि तो जो गणपती बाप्पाचा धोतर आहे तसाच शेला आहे, तसेच डायमंड्स आहेत. मी तुम्हाला शेला पण दाखवते, खूप छान अशी क्वालिटी आहे, मस्त चकाकीचा शेला घातलेला आहे, तशाच बांगड्या पण लावलेल्या आहेत आणि धोतरला मॅचिंग अशी ज्वेलरी पण लावलेली आहे. ज्वेलरी तुम्ही बघाल की थोडेफार मेटलचा यूज केला आहे, थोडंफार कुंदनचा यूज केला आहे, मस्त.
तर आपण आता जाणून घेऊया की गणपती जे आहेत ते किती बुक झाले आहेत आणि कुठून कुठून बुक झालेले आहेत आणि ते बुकिंगसाठी किती पर्सेंट चार्जेस, म्हणजे किती पर्सेंट ॲडव्हान्स बुकिंग घेतात आणि ते डिलिव्हरी करतात, त्याचे डिलिव्हरी चार्जेस घेतात का ते पण विचारूया. आता जिथे जे गणपती आहेत ते आता सध्या किती बुक झालेले आहेत आणि कुठून कुठून झाले?
आता सध्या आहेत ते 5 गणपती बुक झालेत माझे.
ओके, 5.
2 कामोठ्याचे बुक झालेत.
हां
हा एक विठ्ठल अवतार आहे, तो कामोठ्याचा आहे.
हां हां.
हा पण एक आहे कोचवरचा, तो कामोठ्याचा आहे.
अच्छा,
आणि हे 3 आहेत ते पनवेलमध्ये आपल्या करंजाड्यामध्ये बुक झालेले आहेत.
खरं. तर या बुकिंगसाठी तो किती पर्सेंट बुकिंग ॲडव्हान्स घेतलेला आहे?
बुकिंग ॲडव्हान्स म्हणजे मूर्तींच्या म्हणजे मूर्तींची 1000 रुपये घेतो आम्ही.
हां,
मोठ्या 2 फुटाच्या मूर्त्यांचे 1000 रुपये घेतो, 1.5 फुटाच्या मूर्त्यांचे 500 रुपये घेतो.
ओके. आणि ह्याच्यात आता पाठवण्यासाठी डिलिव्हरी चार्जेस काय लागणार आहेत कसं?
हां. डिलिव्हरी चार्जेस म्हणजे पनवेलच्या बाहेर असेल तर 100 रुपये लागतील.
हां, डिलिव्हरी चार्ज 100 रुपये.
हां, 100 रुपये चार्ज.
ओके, म्हणजे कुठूनही बाहेर पनवेलच्या बाहेर असेल तर आपण 100 रुपये डिलिव्हरी चार्जेस घेणार आहोत आणि ॲडव्हान्स आपल्याला 1000 रुपये पे करायचे.
हां, हां, 100 घेतो. 1000 रुपये पे करायचे.
तर मित्रांनो, बुकिंग सुरू झालेली आहे आणि बघा आता जे गणपती आहेत तर त्यामध्ये 5 तर बुकिंग झालेलेच आहेत आणि आता अजून एक 25 दिवस बाकी आहेत तुमच्याकडे, तर लवकर लवकर बुक करा. आणि याच्यामध्ये जर क्वांटिटी दादा समजा आवडला आहे आणि त्या ऑलरेडी बुक झाला आहे तर आपल्याला तो अवेलेबल होईल का?
आता सर काय माहिती आहे, बुकिंग आता ऑलरेडी ऑलमोस्ट बंदच झालेली आहे.
ओके,
कारण की एवढा मूर्त्यांचा कारखान्यांमध्ये भार असतो ना, त्या मूर्त्या रेडी करताना ज्या तारखेपर्यंत रेडी करायच्या असतात त्या होत नाहीत.
हां, ओके
त्यामुळे बुकिंग आत्ता तर बंद झालेले आहेत बुकिंग कारखान्यामध्ये.
ओके, आता बुकिंग बंद झालं आहे.
हां.
आणि यांचे जे हे जे सगळे गणपती आहेत POPचे आहेत, आता गेल्या वर्षीपेक्षा किती पर्सेंट ह्याच्यामध्ये वाढ झाली आहे?
हां, POPचे. आता 30% तरी वाढ झालेली आहे मूर्त्यांमध्ये.
म्हणजे
गेल्या मूर्त्यांची किंमत आणि ह्या वर्षी मूर्त्यांची किंमत 30% वाढ झाली आहे.
30% वाढ झालेली आहे. म्हणजे तुम्हाला जसं वाटत असेल की गणपती खूप महाग झाले आहेत, तर ते त्याच्यानुसार म्हणजे POPची प्राइजेस, गव्हर्नमेंटचे चार्जेस, त्यानुसार गणपतीचे प्राइजेस आहेत त्या 30% वाढलेले आहेत. त्यामुळं कोणतेही एक्स्ट्रा चार्जेस असं लावलेले गेलेले नाही आहेत, तर या व्यवस्थित रेट आहेत. आणि तुम्हाला पेणचे गणपती पनवेल करंजाडीमध्ये मिळणार आहेत आणि ते तुम्हाला मुंबईमध्ये अवेलेबल होणार आहेत. तर आता जे गणपती इथे बुक झालेले आहेत तर ते तुम्हाला त्याच प्रकारे दुसरी गणपती मूर्ती मिळणार नाही आहे, तर ऑलरेडी त्या बुक झालेल्या आहेत.
अजूनही खूप छान छान मूर्ती आहेत, तर तुम्हाला जी कोणती मूर्ती आवडते त्याचा स्क्रीनशॉट काढून एकदा दादाच्या नंबरवरती नक्की पाठवा. तुम्हाला ती मूर्ती घरपोच भेटणार आहे. आणि मराठी माणूस जर धंदा करत असेल तर त्याला वरती नेण्याचं काम आपलंच आहे. तर नक्की दादाला सपोर्ट करा आणि एखादी तरी मूर्ती तुम्ही ऑर्डर करावी अशी आशा करते. तर आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर झाली पाहिजे, कारण दादाला ऑर्डर नक्की गेल्या पाहिजेत. आणि व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर असंच भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान छान राहा आणि आमचे व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.